नमस्कार, मी यामिनी दळवी. या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. दुष्काळ, छातीमध्ये धस्स व्हावं असा शब्द उच्चारावासाच लागू नये असं वाटतं, पण काय करणार, मानवी चुकांमुळे निसर्ग कोपतो आणि भयाण दुष्काळ आपलं जीवन करपवतो. काहीही उरत नाही. आपण पाण्याला जीवन म्हणतो, पण तेच जीवनामधून हरपून जातं. केवळ सभोवतालचा परिसरच नाही तर अवघं जीवन जणू कोरडं पडतं. धरणं तळ गाठतात. धरणांमधील मृत पाणी साठ्यासाठी डेड स्टॉक नावाचा टेक्निकल शब्द वापरला जातो आणि तोच खरा वाटायला लागतो. तो शब्द मनामध्ये भीतीचा गाळ ओततो. दुष्काळामध्ये घडतं काय, तर विहिरीत, नदी, नाल्यामध्ये पाणी नसतं. पाणी दिसतं ते फक्त लोकांच्या डोळ्यामध्ये. ते पाणी कुणाच्याही संवेदना जाग्या करेल असं. असं म्हणतात की अश्रूंमध्ये तेवढं सामर्थ्य असतं, पण का कुणास ठाऊक सध्या आपल्या राजकारण्यांना ते अश्रू बघायलाच वेळ नाहीये. ते त्यांच्या महत्त्वाच्या कामामध्ये गुंतल्यात. ते महत्त्वाचं काम म्हणजे मतं मिळवण्याचं. लोकांना पटवायचं, मतं मिळवायची आणि सत्तेच्या खुर्चीवरती आरूढ व्हायचं. त्यासाठी ते वाटेल ते करतायत. ते करत नाहीत ते फक्त दुष्काळग्रस्तांच्या घशाची कोरड भागवण्यासाठीचे पुरेसे प्रयत्न. ही सत्ता जे देतात त्या मतदारांकडे नेत्यांना बघायला वेळच नाहीये. विदर्भामधल्या 5 मतदारसंघामध्ये जरी प्रचार सुरू असला तरी तिथेही पाणी, दुष्काळ या मुद्द्यांचा सुद्धा दुष्काळ आहे. तापमान कमालीचं वाढलंय. विदर्भ, मराठवाडा, खानदेशच नाही तर पश्चिम महाराष्ट्रामधल्या कोल्हापूरला सुद्धा उष्माघाताचा फटका बसतोय. पण का कोणास ठाऊक, एसीमधून गारेगार सत्ताकारण करणाऱ्या किंवा अगदी स्पष्ट बोलायचं तर मतांचा बाजार मांडणाऱ्या नेत्यांना सामान्यांच्या जीवनामधली दाहकता अद्याप तरी जाणवलेली दिसत नाहीये. महाराष्ट्राच्या धरणांमधला कमी होत जाणारा पाणीसाठा बघून तज्ज्ञांना आणि जाणकारांना भीती वाटते आहे. पण राजकीय नेते मात्र अद्याप तरी दुष्काळाच्या दाहकतेची गंभीर अशी दखल घेताना दिसत नाहीत. सत्ताधारी असो की विरोधक, सर्वच राजकीय नेत्यांच्या मनामध्ये संवेदनशीलतेचा ओलावा झिरपवण्याचा प्रयत्न म्हणजे पुढारी न्यूजचा हा कार्यक्रम. नेते प्रचारात आणि जनता दुष्काळात. तर सध्याची राज्यामधली नेमकी परिस्थिती काय आहे, या तीव्र दुष्काळाचं वास्तव नेमकं काय आहे, बघूयात.
सरकारकडून पाणी मागणी आहे बा, पाण्याची खूप काय आम्हाला त्रास आहे.
असा नियोजन करा की कास्तकाराला काहीतरी लाभ व्हायला पाहिजे.
तर आम्ही मतदान करणार नाही.
मतदान देवा कसं, आमची एवढी घाण आहे, मतदान देऊन काय फायदा आहे?
कार्यक्रमाच्या सुरुवातीला आढावा घेऊयात, आज आपले मराठी नेते होते तरी कुठे? तर आपण बघतोय मुख्यमंत्री एकनाथ shinde हे नागपूरमध्ये प्रचाराचा दौरा करत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे केरळमध्ये होते. उपमुख्यमंत्री ajit pawar हे पुण्यामध्ये होते, उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हजेरी लावली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सुद्धा पुण्यामध्ये होते, प्रचार सुरू होता. तर आता आणखी चार नेते कुठे होते आपण बघतोय. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुंबईत होते, मातोश्रीवरती बैठक होती. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे भंडाऱ्यामध्ये होते, प्रचाराचा दौरा करत होते. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे अकोल्यामध्ये होते, त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली आहे. हे सगळं बघितल्याच्या नंतर आता तुम्हाला वाटेल की यामध्ये गैर काय आहे? ते राजकीय नेते आहेत, निवडणुका आहेत, देशाची सत्ता ठरवणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे स्वाभाविकच नेत्यांनी निवडणुकीच्या कामामध्येच गुंतलेलं असायला हवं, ते आणखी कुठे असणार? पण निवडणुका म्हणजे काय असतं? निवडणूक आयोगाच्या जाहिराती असं सांगतात की निवडणुका म्हणजे उत्सव लोकशाहीचा. लोकशाही कोणाची? तर लोकांची. लोकशाही कोणासाठी? लोकांसाठी. मग लोकांचं जीवन करपवणाऱ्या महाराष्ट्रामधल्या दुष्काळाकडे या नेत्यांचं असं दुर्लक्ष का होत आहे? राजकीय गदारोळामध्ये त्यांच्यापर्यंत लोकांचा आवाज जर पोहोचत नसेल तर तो पोहोचवण्यासाठी आज आम्ही pudhari News प्रयत्न करताय, कारण pudhari News हा आवाज जनतेचा आहे. नेते जात नसतील तरी पुढारी न्यूजचे प्रतिनिधी हे थेट दुष्काळग्रस्त भागांमध्ये पोहोचले आहेत. त्यांच्याकडे आपल्याला जायचंय, मात्र त्याआधी बघूयात महाराष्ट्रामधली दुष्काळाची तीव्रता मांडणारी महाराष्ट्रामधल्या सगळ्या धरणांमधल्या पाणीसाठ्याची स्थिती. तर 7 एप्रिलला 2023 आणि 24 मध्ये काय पाणीसाठा होता आपण बघतोय. विदर्भ 2023 मध्ये 37.98, 24 मध्ये 47.71.
मराठवाड्यामधली परिस्थिती आपण बघतोय, 44.68 आणि 2024 मध्ये 18.31. मराठवाड्यामध्ये सध्या नेते मंडळी आहे. उत्तर महाराष्ट्र 2023 मध्ये 50.84 आणि 24 मध्ये 36.91. पश्चिम महाराष्ट्रामधली परिस्थिती 2023 मध्ये आजच्याच दिवशी 45.21 आणि 34.17 सध्याच्या घडीला. कोकणामध्ये 2023 मध्ये 51.10 तर 2024 48.98. संपूर्ण महाराष्ट्राची आकडेवारी आपण बघितली तर गेल्या वर्षी 44.80% इतका एकूण महाराष्ट्रामधल्या धरणांमधला पाणीसाठा होता आणि सध्या तो कमी झालेला आहे. जवळपास 9% कमी झालाय, 35.88%. सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील नागरिक हे दुष्काळाने हैराण झालेले आहेत. उन्हाचा पारा वाढतोय तर दुसरीकडे दुष्काळाची दाहकता सुद्धा वाढती आहे. मागच्या 2 वर्षामध्ये या भागाकडे वरुण राजानं पाठ फिरवली आहे. ओढे, नाले, तलाव, विहिरी कोरड्या ठाक पडलेल्या आहेत. जमिनीच्या गर्भातला पाण्याचा थेंब न थेंब शोषून घेतला गेलाय आणि त्यामुळे इथल्या जमिनी सुद्धा भेगाळलेल्या दिसत आहेत. विहिरींनी अक्षरशः तळ गाठलेले आहेत. काही विहिरींमध्ये पाणी सुद्धा दिसत नाहीये अशी परिस्थिती आहे. या तालुक्यामधल्या 60 गावांसह 370 वस्त्यांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. गुरांच्या चाऱ्याचा सुद्धा प्रश्न भेडसावतोय आणि ही सगळी विदारक परिस्थिती असताना नेते मात्र त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये गुंतले आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांची, गावकऱ्यांची, लोकांची ही व्यथा नेमकं समजून कोण घेणार हा सुद्धा प्रश्न आहे. आणि या सगळ्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत साताऱ्यावरून आमचे प्रतिनिधी साई सावंत. साई, काय नेमकी परिस्थिती आहे साताऱ्यामधली दुष्काळाची?
यामिनी, नक्कीच आता सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे आणि अशामध्येच संपूर्ण महाराष्ट्रातील नेते मंडळी देखील राजकीय त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी देखील बाहेर पडत आहेत. मात्र सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील संपूर्ण या माण तालुक्यामध्ये दुष्काळाची स्थिती पाहायला मिळत आहे. माण तालुक्यामध्ये सध्या आता 60 गावांमध्ये आणि जवळपास 370 वाड्या वस्त्यांमध्ये देखील टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. गेल्या 2 वर्षांपासून देखील या माण तालुक्यामध्ये पाऊस पडलेला नाही. तुरळक प्रमाणात पाऊस पडत आहे, 10% असेल, 15% असेल. मात्र येथील या माण तालुक्यातील पूर्वेकडील भागामध्ये देखील संपूर्ण दुष्काळाची दाहकता पाहायला मिळत आहे. चाऱ्याचा प्रश्न आहे. आता सध्या विहिरी असतील, नाले असतील, ओढे असतील, हे देखील कोरडे पडलेले आहेत. त्या संपूर्ण पार्श्वभूमीवर पाहता नेते मंडळी देखील आता संपूर्ण त्यांच्या प्रचारामध्ये देखील व्यस्त असल्याचं पाहायला मिळते. मात्र या माण तालुक्यातील दुष्काळाच्या लोकांकडे देखील कोण पाहणार हे देखील आता सध्या पाहणं महत्वाचं आहे. आणि वेळीच आता जर का या लोकांनी देखील, सरकारनं देखील किंवा नेते मंडळांनी देखील त्यांच्याकडे नाही पाहिलं तर ही जनता देखील त्यांना वेळीच धडा शिकवेल, अशी देखील आता ग्रामस्थांकडून मागणी होताना आपल्याला पाहायला मिळते.
धन्यवाद साई या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर साताऱ्यामधल्या इथल्याच ग्रामस्थांशी बातचीत केलेली आहे, आपण बघूयात.
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये मी आता सध्या आहे आणि माण तालुक्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती भीषण अशी जाणवू लागलेली आहे. गेल्या 2 वर्षांपासून या भागामध्ये पाऊस पडलेला नाहीये, त्यामुळे आता या माण तालुक्यातील 60 गावांमध्ये जवळपास 370 वाड्या वस्त्यांमध्ये देखील टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. चाऱ्याचा मोठा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. तर आता आपल्यासोबत येथील काही सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगाल बाबा, आता यंदाची परिस्थिती कशी आहे?
2 वर्ष झालं पाऊस नाही, काय नाही, दुष्काळ पडलेला आहे आणि टँकर चालू बी आहे. 2 वर्ष झालं तर लय भीषण परिस्थिती आहे. जनावरवाल्यांना विकत पाणी घ्यायला लागतंय.
दुष्काळाच्या परिस्थितीमुळे आता इकडं बरेच लोकांची हे झालेली आहे आणि पाण्याची खूप टंचाई आहे. 70 रुपये पिण्याचा बॅलर घ्यावा लागतो या सगळ्यांना आणि पाणी नसल्यामुळं वणवण करावं लागते ना सगळीकडं आणि चाऱ्याचा पण मोठा मोठा प्रश्न आहे. 2 वर्ष झालं पावसाची स्थिती इथं कमी झालेली आहे.
पाण्याची परिस्थिती आहे, कोण बघायला येत नाही, काय होत नाही. टँकर ट्रॅक्टर घेतला तर 900 रुपये ट्रॅक्टर टेम्पो यायला लागते, 200 रुपये ड्रम असं दर चालला आहे.
शासकीय टँकर पोहोचतोय ना पण तुमच्यापर्यंत?
शेती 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 तुम्ही शेतीचं काय करता?
इकडं आहे गावात, पण वाडे शेतीचं काय नाही आता.
आपल्या शेतीला फार वाईट परिस्थिती आलेली आहे. जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न फार मोठा आहे आणि चारा पण विकत भेटत नाही. जवळपास कुठेच पाऊस नसल्यामुळे चाराही भेटत नाही, त्यामुळे फार अवघड परिस्थिती आहे. इलेक्शन येतात पण पाण्याचं नियोजन अजून काय होत नाही कुठंच.
सरकारकडनं काय अपेक्षा आहेत?
आता सरकारकडून अशा अपेक्षा आहे, पाण्याचं महत्त्वाचं नियोजन झालं पाहिजे, पाणी आलं पाहिजे.
यावर सरकारनं देखील वेळीच उपाययोजना करण्याची देखील मागणी आता ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. साई सावंत, pudhari news, सातारा.
संभाजीनगरमधली परिस्थिती जाणून घेऊयात. संभाजीनगरमधल्या जुन्या शहरामधल्या 16 वॉर्डाची उन्हाळ्यामध्ये तहान भागवण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्र उभारलं गेलंय. सुमारे 4 कोटी रुपयांचा खर्च करून हर्सुल तलावाच्या जवळ हे नवीन जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात आलं. मात्र प्रत्यक्षामध्ये नागरिकांची तहान भागवण्याची वेळ आल्यानंतर हर्सुल तलावामधला पाणीसाठा मात्र कमालीचा कमी झालाय. तलावाची पाण्याची पातळी अवघ्या 7 फुटांपर्यंत येऊन ठेपली आहे. महिनाभर पुरेल इतकाच पाणीसाठा या तलावामध्ये शिल्लक आहे. त्यामुळे भविष्यामध्ये महानगरपालिकेसमोर पाणी पुरवण्यासाठी गंभीर असा पेच निर्माण होणार आहे. आणि संभाजीनगर आणि एकूणच मराठवाड्यामधलं चित्र जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या सोबत आहेत. सचिन, काय नेमकी परिस्थिती आहे? कारण संभाजीनगर असेल आणि एकूणच मराठवाडा असेल तिथे नेत्यांचा जोमानं प्रचार सुरू आहे, मात्र दुष्काळ आणि पाणीचं जे सावट आलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्राचा दुष्काळ राष्ट्र होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे.
नक्कीच यामिनी, मराठवाडा म्हणजे तुम्हाला वाटत असेल की नाही का मराठवाड्यात अनेक नेते आहेत, 2 केंद्रीय मंत्री आहेत, अनेक राज्यमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, असा हा मराठवाडा.
बरोबर.
जी मराठवाड्याची ओळख होती हा दुष्काळी भाग म्हणून कुठेतरी आता तो दुष्काळी भागाचा जो ठपका आहे हा मिटेल असा मराठवाड्यातील नागरिकांना वाटत होतं. मात्र कुठलीही परिस्थिती बदललेली नाहीये. पुन्हा निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि या राजकारण्यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे पुन्हा मराठवाडा आता पाणी टंचाईला सामोरे जात आहे. मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना जगण्यापेक्षा मरण स्वीकारणं सोपं वाटत आहे, कारण की या गेल्या 3 महिन्यांमध्ये 213 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या करणं त्यांनी पसंत केलेलं आहे, मात्र त्यांनी जगणं पसंत केलं नाही. ही वेळ आता मराठवाड्यांच्या शेतकऱ्यांवरती आलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जी राजधानी, जी पर्यटनाची राजधानी समजली जाते, मराठवाड्याचा प्रमुख केंद्र समजलं जातं, मात्र याच मराठवाड्यामध्ये मराठवाड्याच्या राजधानीमध्ये 8 दिवसाला एकदा नळाला पाणी येत असतो, अशी ही परिस्थिती आहे.
बरोबर.
राज्यामध्ये मराठवाड्याचा गावगोवा 5 मंत्री आहेत, 2 मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहे असं सांगितलं जातं. मात्र जर तुम्ही मराठवाड्यात येऊन पाहिलं तर अनेक वाड्यामध्ये, गावामध्ये, वस्त्यांमध्ये टँकरची वाट पाहत शेतकरी बसलेला आहे. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा इतर भागांमध्ये आहे, जर आज तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर गेलात तर त्या ठिकाणी मोसंबीची फळबागा असतील किंवा इतर फळबागा असतील, ह्या अक्षरशः जळत आहे.
हो.
त्यांना पाण्याविना तोडायची वेळ शेतकऱ्यांवरती आलेला आहे. तर सर्वात मोठा संकट पाण्याचं आहे, कारण की मराठवाड्यातल्या धरणांमध्ये केवळ आणि केवळ 18.41% एवढाच पाणी साठा शिल्लक आहे. जर गेल्या वेळेची तुलना आपण केली तर हाच पाणी साठा मराठवाड्याच्या धरणामध्ये जवळपास 44% एवढा होता. आणि या 3 महिन्याची म्हणजे मागच्या 3 महिन्याची जर आपण माहिती घेतली तर 213 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. याच मराठवाड्यामध्ये 5 मंत्री, कॅबिनेट मंत्री, 3 आणि 2 राज्यमंत्री असे असताना देखील अशी परिस्थिती, भीषण परिस्थिती आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि जर आपण जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्यातला समुद्र समजला जायचो, त्यामध्ये देखील तुरळक पाणी साठा आता शिल्लक आहे.
हो. अगदी.
तर इतर जे मराठवाड्यातले धरण आहे ते शेवटच्या घटका मोजत आहे. राजकारणी आज एवढे मंत्री असताना एकही राजकारणी आता शेतकऱ्यांच्या बांधावर जाताना दिसत नाहीये किंवा शेतकऱ्यांना एक विश्वास देताना दिसत नाही. प्रत्येक इथला जो राजकारणी असेल तो आपण कुणाला इथनं उमेदवारी मिळते, मला उमेदवारी मिळावं, अमुक आरोप प्रत्यारोपामध्ये गुंतलेला आहे. आपण पाहिलं याच मराठवाड्यामध्ये रेल्वेने पाणी आणावं लागले होते, कारण की त्यावेळेस राजकारण्यांचं लक्ष देखील मराठवाड्यावर होतं, त्यामुळे ते रेल्वेने तरी पाणी आणलं गेलं.
हो.
मात्र यावेळेस राजकारण्यांचं लक्ष देखील या शेतकऱ्यांवरती नाहीये.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे यावेळेस जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर हे राजकारणी किमान रेल्वेने तरी पाणी आणतील का, असा प्रश्न आता उपस्थित होतो.
हम्म. हम्म.
यामिनी.
अगदी अत्यंत भयानक असं वास्तव खरं तर मराठवाड्यामधलं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी सचिन. तर आपण पश्चिम महाराष्ट्रामधली परिस्थिती बघितली, मराठवाड्यामधलं चित्र बघितलं, वर्ध्यामध्ये नेमकं काय घडतंय, विदर्भामध्ये नेमका काय परिस्थिती आहे दुष्काळाची एकंदरीतच आपण जाणून घेऊयात. पंकज गदगे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, काय नेमकं चित्र आहे वर्ध्यामधलं, एकूणच विदर्भामधलं? कारण एकीकडे दुष्काळासारखी परिस्थिती, दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट म्हणजे वीज पुरवठा, लोड शेडिंग सारखी परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणावरती भेडसावते. तिथल्या शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी समस्या बनून राहिलेली आहे. आणि आणखी एक हे कमी की काय म्हणून यामध्ये आता अवकाळी पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे, त्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय.
नक्कीच वर्ध्यामधली जर परिस्थिती पाहिली आणि एकूणच विदर्भामधली परिस्थिती, दुष्काळ व अवकाळी पावसात सध्या झालेल्या अवकाळी पावसाने शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकरी सरकारकडून मदतीची आर्त हाक देत आहे. सध्या झालेलं गारपीट असो, या विदर्भातील एकूण जर पाहिली तर पाण्याची परिस्थिती पाहिली तर आपण नागपूर येथील जलसाठा जर पाहिला तर 47.54 तर 47 पॉईंट पूर्व पश्चिम विदर्भातला जर जलसाठ्याचा आपण विचार केला 47.88 असा जलसाठा सध्या शिल्लक आहे आणि नेते मात्र प्रचारात गुंग झालेले आहे आणि जनता ही दुष्काळाने होरपळून गेलेली आहे. आपण जर वाशिम जिल्ह्यातला विचार केला, 79 गावांना त्याबद्दलचं पूर्वनियोजन करून ठेवलं आहे. इथे पाणी टंचाईचे संभाव्य असे गावं हे केलेलं आहे आणि तशा पद्धतीने नियोजन सुद्धा सरकारने केलेलं आहे.
अगदी
परंतु एकूण जर पाहिली विदर्भामध्ये जास्त जे महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे हे विदर्भातले देवेंद्र फडणवीस असो.
अगदी पंकज, हो अगदी पंकज, तुम्ही म्हणता तो मुद्दा अत्यंत रास्त आहे, बरोबर आहे. जे लोक, जे नेते आता विदर्भाचं प्रतिनिधित्व करतायत त्यांनी या सगळ्याकडे बघणं महत्त्वाचं आहे. नगर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असलेली दिसतेय, मात्र दुसरीकडे याच जिल्ह्यामध्ये दुष्काळाची तीव्रता अत्यंत वाढलेली आहे. जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षाही कमी पाऊस पडलाय आणि त्यामुळे या जिल्ह्यावरती सुद्धा पाणी टंचाईचं सावट आणखी गडद होताना दिसतंय. नागरिकांची तहान भागवण्यासाठी फेब्रुवारी महिन्यापासून पाण्याचे टँकर धावायला सुरुवात झालेली आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला पाण्याच्या टँकरनं 100 गाठलेली आहे. अत्यंत विदारक आणि त्रासदायक असं चित्र आपण बघतोय अहमदनगरमधलं. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना अशातच जिल्ह्यातील नेते मंडळी आपापल्या पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये गुंतून राहिली आहे. आमची तहान नेमकी कोण भागवणार असा प्रश्न आता मतदार विचारतायत.
एप्रिल महिन्यातच जिल्ह्यामध्ये तब्बल 108 पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करण्यात आले आहे आणि हे टँकर मे महिन्यापर्यंत 300 पार करण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. सर्वात जास्त टँकर पाथर्डी तालुक्यामध्ये सुरू आहे, 38 टँकर. कसं बघता याकडं? आणि दुसरीकडं म्हणजे निवडणुकीची रणधुमाळी देखील सुरू आहे.
आता आमच्या गावामध्ये लोकसंख्या जवळजवळ 2100 आहेत, परंतु तिथं जे पाण्याचे दोनच खेपा मंजूर आहेत सध्या. त्यात माजी आमदार कडले साहेबांनी थोडं लक्ष घातल्यामुळे हे दोन खेपा मंजूर झाल्या. त्याच्यानंतर आजी खासदार विखे विखे साहेबांनी सुद्धा एक वाढीव टँकर मंजूर केला. त्याच्यानंतर जे परंतु लोकसंख्येच्या मानाने हे टँकर काही इथं पुरत नाहीत.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, दोन्ही पक्षाचे उमेदवार प्रचारामध्ये व्यस्त आहे. मात्र दुसरीकडं पाणी टंचाईचे जे झळा आहे त्या सर्वसामान्यांना नागरिक हैराण झाले आहेत. त्यामुळं कसं बघता याकडं? टँकर किती आपल्या गावामध्ये सुरू आहे, काय मागणी करणार?
आता टँकर इथं आमच्या पद्धतीनं इथं एक दिवसाला एक टँकर तरी रोज यायला पाहिजे, कारण 2 दिवसातून एक टँकर हा पुरतच नाही ना.
आम्हाला रोज पाहिजे.
मग महत्त्वाची गोष्ट अशी की बाबा इथं जर पाणी नसलं तर लोक हैराण होते. त्याच्याकरता एक दिवसातून एक टँकर इथं पाहिजेच असं आमचं म्हणणं आहे भाऊ.
इकडं लोक याच्यात त्यांना काही बघत नाही ते लोकांकडे. इकडे पाण्याचा प्रश्न अवघड आहे, अमकं आहे तमकं आहे. 12 महिने आम्हाला तसं अवघडच आहे पाण्याचं. 12 महिने पाणकळा असो नाही तर आमच्याकडे पिण्याच्या पाण्याची दोरमळच आहे. किती पाऊस पडला.
सर तुम्ही काय सांगाल, ज्याप्रमाणे सध्या पाण्याची टंचाई आहे, टँकर वाढत आहेत, एप्रिल महिन्यामध्येच 108 टँकर आहे, अजून मे महिना देखील पूर्ण जायचा आहे, कसं बघता याकडे?
पाण्याची टंचाई जास्तच गंभीर परिस्थिती आहे. खास करून जनावरांचे खूप हाल होतात. चाऱ्याची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि शासनाचं बिलकुल लक्ष नाही आहे. 12ही महिने या गावामध्ये पाण्याची टंचाई असतेच आणि त्यासाठी शासनाने काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे.
एप्रिल महिन्यामध्येच जिल्ह्यामध्ये 108 टँकर सुरू करण्यात आले. हे टँकरची संख्या मे महिन्यापर्यंत 200 ते 300 पार होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे आता ऐन एप्रिल महिन्यातच पाणी टंचाईची गंभीर समस्या नागरिक भेडसावत आहेत. उमेर सय्यद, pudhari news, Ahmednagar.
तर नगरमध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये सध्या किती टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा होतोय आपण बघूयात. संगमनेरमध्ये 17 टँकर सध्या पुरवले जातात. अकोलेमध्ये 1, नगरमध्ये 11, पारनेरमध्ये 8, पाथर्डीमध्ये 39 टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. शेवगावमध्ये 1, कर्जतमध्ये 21, जामखेडमध्ये 8, श्रीगोंद्यामध्ये 3. गडचिरोलीमधली परिस्थिती जाणून घेऊयात. गडचिरोलीमधल्या 4 गावांनी लोकसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकवण्याचं ठरवलेलं आहे. कोरची, कुरखेडा, धानोरा, देसाईगंज या गावांनी आता बहिष्कार टाकलेला आहे. 18 ते 20 तास त्यांना विद्युत पुरवठा खंडित केला जातो त्यांचा आणि त्यामुळे या सगळ्या ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलाय. पाणी पुरवठा होत नसल्यामुळे पिकं सुद्धा नष्ट झालेली आहेत. दुष्काळाचं सावट आपण बघतोय. पिकांना पाणी देण्यासाठी सुद्धा वीज उपलब्ध नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळ आली आहे. याबद्दलचा संवाद साधलाय तिथल्या शेतकऱ्यांसोबत आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल यांनी.
आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त अशी ओळख असलेला गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यातील मुख्य उत्पादनाचे साधन हे भाताची शेती. परंतु यावर्षी वेळोवेळी होत असलेला विद्युत पुरवठा खंडित जो आहे, 18-18 तासाची जी आहे लोडशेडिंग करण्यात येत आहे. यामुळे परिसरातील नागरिकांचे धान जे आहे ते आता सुकू लागले आहे.
आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, शेतकऱ्यांनी धान लावले आहेत, मक्का लावले आहेत. त्या धानाला पाण्याची खूप आवश्यकता आहे आता सध्या धान पिकासाठी, मक्का पिकासाठी. पण लाईट 24 तासापैकी आमच्याकडे फक्त 5-6 तासच राहत असते. त्याच्यामुळे धानाला पाणी होत नाही, मक्याला पाणी होत नाही.
बस.
वरून दिवसभर लाईट राहत तर नाहीच, परंतु रात्रीसुद्धा फक्त लाईट पेटते, मोटर उचलत नाही, पंखे चालत नाही, कूलर चालत नाही. मग आम्ही काय करायचं?
दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काय म्हटलंय बघूयात.
शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून उद्ध्वस्त करण्याचं पाप का करताय? म्हणून शेतकऱ्याला आव्हान आहे, तुमच्या खात्यामध्ये 6,000 टाकतील आणि तुमची शेती पिकू देणार नाही. वीज शेतकऱ्याला मुबलक देऊ, 24 तास वीज देऊ म्हणणारे आज त्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करतायत. शेती पाण्याविना मरत आहे. 18-18 तास लोडशेडिंग आहे. ते तर शेतीचे आहेच, पण मालेवाडा, अंगारा, गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा, मुरुमगाव, पेंढरी या भागामध्ये रात्रीला 4 तास वीज येते. पोरं झोपत नाही. नक्षलाईट भाग आहे. नक्षलवादी एरियामध्ये जर ही स्थिती राहील तर माणसं त्या ठिकाणी माणसं म्हणून आहेत की जनावर आहेत, हे याचा फैसला डिक्लेअर भाजपाने करा.
डोळ्यामध्ये पाणी आणणारी अशी ही पाणीबाणी महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये चारही दिशांना धरणांमधलं पाणी सुद्धा संपत चाललंय. मात्र त्या सगळ्यासोबतच आपल्या संवेदना मात्र संपू नयेत. आजही आपले राजकीय नेते संवेदनशील आहेत असं आम्हाला पुढारी न्यूजला वाटतं. त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्या प्रश्नांवरती तोडगा निघावा हीच अपेक्षा आहे. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news.